मनीषा, काय झालं मनीषा? काऊन एवढ्या विचारांनी पडली तू? मी संदीपला सगळं सांगितलं मनीषा, आणि संदीप आज चांगल्या वकिलाची भेट घेणार आहे तुले डिवोर्ससाठी. तुला तेच काळजी पडली ना, पप्पू तुला त्रास देऊन राहिला, आपला डिवोर्स झालेला नाही, काय करीन काय नाही. मनीषा शांत राह तू, काहीच नाही करत तो. संदीप बरोबर आहे ना? सांग तू मनीषाले. मनीषा, आज त्याच्यासाठी सुट्टी काढली मी वकिलाची भेट घ्यायसाठी, तू काहीच काळजी करू नको. मनीषा बोल ना काहीतरी, काय झालं मनीषा तुले? काही नाही आई, पप्पू मधात आला आई काल, तेव्हापासून आई डोकंच काम नाही करून राहिलं आई, खूप टेन्शन येऊन राहिलं डोक्यावर. मनीषा तुला सांगितलं ना मी, अजिबात तू टेन्शन घेऊ नको. तुला टेन्शन नाही आहे, आम्हाला टेन्शन आहे. बस आम्ही पाहतो काय आहे आता. स्वयंपाक झाला काय? आई मी भाजीच विचारायला आली आई, पोळ्या झाल्या, वरण भाताचा कुकर झाला आई, सांगा ना भाजी काय बनवू? मनीषा तुझ्या आवडीची आलू वांग्याची भाजी बनव, तुला आवडते ना आलू वांग्याची भाजी? हा आई, खूप दिवसाची भाजी नाही खाल्ली आलू वांग्याची आई. चला मग भाजी बनवतो आणि ताटं वाढतो आई. ठीक आहे मनीषा जाय. आई एक काम करतो मी, तुमचा स्वयंपाक पाणी होईपर्यंत एका मित्राच्या घरून येतो, त्याच्या लई ओळखीचा आहे तो वकील. ठीक आहे संदीप, पण सगळे कामं सोडून ते काम पहिले करतो, कायद्यानंच होते जे आहे ते. जाय मग तू. ठीक आहे येतो मी. संदीपचे बाबा तुम्ही तर सून आली तेव्हापासून तुमची जबानच बंद झाली, जसे की दोन गालांनी दोन लड्डू भरून ठेवले तुम्ही. काही नाही गंगूबाई, मनीषा म्हणते तेच बरोबर आहे. जाय बरं, तिला मदत कर आणि ताट वाढतो माझ्यासाठी, खूप भूक लागली मले. ठीक आहे.
आता आला वाटते घरून फोन, पाहू दे बरं. अरे बापरे, सविताचा? सुनबाई नाही, मैत्रीण सविता. सांग, घरातलेले अजून जाग नाही आला, ना नवऱ्याले ना पोरीले ना सुनीले ना पोराले. जाऊ दे, माहीत कोणाला काळजी नाही, मी कोणाची काळजी करत बसू. सविताच्या घरी जातो म्हणून चालली मी झाबरूच्या घरी. पाहत बसा म्हणाले काय हो काय करतात. रिंकू, रिंकू एक फोन नाही केला. आई कुठे गेली काय गेली पाय बरं पोरगी. शांताबाई, शांताबाई, शांताबाई. पुष्पा, काय झालं पुष्पा, कुठे चालली? काही नाही शांताबाई, वावरातून आली मगाशीच, भल्लं ऊन लागून राहिलं. म्हटलं चल गहू आणतो, म्हटलं कुरवडे करतो थोड्याशा, अखोजीच्यानं थोड्याशा केल्या, शेवड्या राहिल्या करायच्या, शेवडीची मशीन पाहतो ना, गहू आणायचे राहिले. शांताबाई तू कुठे निघाली? काही नाही पुष्पा. पुष्पा कुठे गेले सगळे जण त्या घरचे? कुठे गेले पिंकीचे बाबा, घरी आहेत काय? नाही शांताबाई, वावरात जायला. काहून शांताबाई, पैसे गिसे मागितले का उसने त्यापासून? चल मग त्या घरी, मग जातो चक्कींदी.
शांताबाई, मग बिचार येणं होत नाही, मग वावरात जा लागते उद्या बी. तू चलती हो ना? आलीच मी, फक्त घरी आहे काय पाहतो आणि मग गहू आणायला बरं होते मले. शांताबाई जाय, शांताबाई तू माझ्या घरी, आलीच मी 10 मिनिटात. ठीक आहे पुष्पा, जाय तू. पण घे, कोणी थांबत नाही कोणासाठी. आपणच मरमर मरमर सगळ्याची काळजी करतो, आपली कोणी काळजी करत नाही. आता बिचारी हे कष्ट करते जंगलात, आता टाईम आहे तिले म्हणून ते शेवड्या पाहायला चालली. नाही नाही पुष्पा, तुझेच बरोबर आहे पुष्पा. चल माझ्या भावाच्याच घरी जातो मी. शेवटी कोण असते आधार? आपला भाऊच असते. इकडे हिन तिकडे हिन उन्हात आनंदी, तेही बरं नाही ना. आणि कोणाचा फोन आल्याशिवाय घरी बी जात नाही मी. मी बी तेवढी जिद्द लाव म्हणा. माधुरी, झाला का स्वयंपाक? अ माधुरी, करून आली ना झाबरूजी, थांबा ना. आता घरीच का तुम्ही? कायची घरी आहे एवढी? आता घरी आलो तर मग जेवण नाही करावं लागत काय? उपाशीच राहू काय मी? एवढी घाई असेल तर या मग स्वतः पोळ्या टाकायसाठी. कणिकच भिजून राहिली मी. टाक बापा टाक, बसतो मी टीव्ही पाहत. रिमोटी कुठे ठेवते काय माहीत, दिवसभर तिच्या ताब्यातच टीव्ही असते.
झाबरू आहे का झाबरू घरी?
शांताबाई आली वाटते. हा हा, आलो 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 शांताबाई आलो. बापरे, किती दिवसापासून आली शांताबाई. घरी नाही का झाबरू? झाबरू, अ माधुरी आहे काय? माधुरी घरी? शांताबाई, किती दिवसापासून आली शांताबाई तू माझ्या घरी? आणि तू बाहेरून काय आवाज देऊन राहिली, झाबरू आहे काय घरी, झाबरू आहे काय घरी? तुला डायरेक्ट घरात नाही येता येत काय शांताबाई? तू काय दुसरी आहेस काय कोणी? तसं नाही ना रे झाबरू, म्हटलं घरी आहेस की दुकानात गेला. माधुरी म्हटलं घरी आहे की नाही म्हणून म्हटलं इकून चालली होती, म्हटलं चल आठवणच आली झाबरू मला ती. म्हटलं याची भेट नाही किती दिवसापासून, लेकराची भेट नाही. झाबरू किती वेळा म्हणते शांताबाई येत नाही येत नाही, आज टाईम होता झाबरू, चल म्हटलं त्या घरी. आहे ना माधुरी घरी? चल चल घरा शांताबाई. माधुरी स्वयंपाकच करून राहिली. मस्त आपण दोघं बहीण भाऊ जेवण करू. मस्त बेसन भाकर सांगितली मी माधुरी लेक बनण्यासाठी शांताबाई, ते आवडीचं. चल चल चल. बरं झालं देवा, कोणाच्या घरी गेली नाही, माझ्या भावाच्याच घरी आली. शांताबाई, आवाज दिला का ते? नाही नाही झाबरू, काय म्हटलं झाबरूला किती हरीक झाला. बरं झालं आली मी भेटीसाठी. चल चल. माधुरी, पाय ना कोण आलं. आता लय दिवसापासून आली नाही, माझी भाजी बी चांगली झाली असेल. चल ये शांताबाई ये, पाणी आणते मी तुझ्यासाठी. बस शांताबाई बस. हा झाबरू, शांततेनं पाणी आण मला पहिले, बसतो मी जायतो. फक्त देवाला म्हणा भाजूच्या तोंडावर आठ्या नाही पडल्या पाहिजेत मले पाहून. मी काही त्याकडे राहत नाही म्हणा बिचारे, एखादा दिवस राहिली तर राहिली. सांग बरं, अजूनही फोन नाही कोणाचा करून. रागा रागा आई कुठे गेली काय गेली, सुनीले काळजी नाही ना कोणालाच काळजी नाही माई. जाऊ दे, माझ्या हातापायात दम आहे म्हणा, मी काही थकले नाही का अजून. कोणता बी धंदा करून मी पोट भरू शकतो.
शांताराम, ओ शांताराम.
काय झालं शकुनाबाई?
का रे शांताराम, आली रे शांती घरी आली? तू म्हणस ना कुठे गेलती, मी झोपली होती त्यावेळेस.
नाही शकुनाबाई, आली नाही घरी अजून, कुठे गेली काय माहित.
बरं माय बाई, कुठे जाते वाराने हिंडते एकटी. का रे शांताराम, जरासा दबाव टाकत जाणं बायकोवर, माणूस होस ना तू, समजत नाही तुले? तुझी बायको कुठे जाते काय जाते तुला सांगायला नाही पाहिजे ती ना.
बरोबर आहे शकुनाबाई. शांते फक्त आता घरी येतो. माई बहीण घरी आली आणि तू पळाली ना घरातून, फक्त तू शांती घरी ये, तू आसन मी आव मग. तुला काय वाटते शांतारामले तू असंच समजून राहिली? शांताराम काय चीज आहे आता दाखवतो शांती तुले मी. थांबतो, थांब शकुनाबाई, मी येतो झाबरूच्या घरून चक्कर मारून. अंदाज आहे मले झाबरूच्या घरीच अशीन शांती. तर ते जर सापडली ना ना वळत आणि शांतीले तर या नावाचा शांताराम नको म्हणू म्हणा तू शांती. घर दार सोडून गेली न तू, तुले माहित आहे शकुनी आली घरी, पै आता घर सोडून माया बहीणच्या नावाची बदनामी करतो न तू. थांब शांती, आलो मी.
थांब शांती, तू या माझ्या घराचा सत्यानाश केला ना, तुझ्या बी घराचा सत्यानाश करतो शांती मी. तुला काय वाटते? सविता हिला अशी चोपडतो ना मी. अ सविता.
वारे वा आई, कुठे गेली आणि कुठे नाही सांगितलं बी नाही. किती वेळची वाट पाहून राहिली. भांडे राहिले घासायचे, झाडून टाकायचं राहिलं. नाही नाही, आईच्या हिशाचे भांडे आईच घासीन, मी नाही घासत. केलं मी सकाळी.
सविता, तुला मी पाहून राहिली किती वेळची, कुठे गेली कुठे गेली.
काही गरज नाही मला पाहायची. काय म्हणता मला तुम्ही? किती वेळची पाहून राहिली. ते भांडे राहिले आणि घासायचे. आई तर इथं खाऊन घेतलं तुम्ही आणि चालल्या गेल्या झोपायले. सर झोपल्या तुम्ही, जा तुमच्या हिशाचे भांडे राहिले घासायचे.
अहो भाई बाई, भांडे घासू का सविता मग मी? तू म्हणशील तर मी भांडे बी घासतो, काही काळजी नको करू सविता.
शकून आता काळजी तर हे नाही आहे, राहा लागते, खा लागते, कामही करा लागते. जा वा भांडे काय घासून तेवढे आणि तसं झाडून घेता तेवढं स्वयंपाक खोली.
ठीक आहे सविता, भांडे घासतो मी, झाडून टाकतो मी. अजून काय काय करू सांग ना. तू झोप ना, तुझी हाताई बी दाबून देतो मी. हं? खराब नको वाटू दे तुले, खरोखर करतो मी सविता. कमाईची असना माय बाई, तू दोन पैसे कमावतो ना. पाय बरं तुझी सासू किती झेलते व तुले. थांब भांडे घासून येतो मी, त्या डोक्याची मालिश करून देतो ना मी.
अशी कोण बोलून राहिली?
सविता मी खरोखर म्हणतो बरं, खोटं नको वाटू दे तुले. येतो मी भांडे घासून.
शकून आता असे जर कामं करशील तर तुला मी अतिच ठेवून घेतो धंदा करायले. चल रिंकू आवाज देऊन राहिली, काय म्हणते तर.
शांतीले म्हणा फक्त तू झाबरूच्या घरी थांब शांती, सांगतो मी तुले. काय होय शांताराम भाऊ, कुठे गेली शांताबाई? किती फोन केले शांताबाईले, फोन नाही उचलून राहिली. काय झालं शांताराम भाऊ? काय झालं शांताराम भाऊ? मिटलंच नाही का अजून तुमच्या घरचा आंब्याचा रस? तुले सांगतो सविताबाई, हे शांती माई बहीण आली की तिली अखरी आली. कधी बी पाहिजे तर तेच गती असते. दिवाळीला तेच गती, आता बी तेच गती. चाललो ना मी झाबरूच्या घरी. नाही नाही, शांताबाईने पण असं नाही करायला पाहिजे शांताराम भाऊ. आपला लेक बाई होय ते, आपल्या घरी का राहायला येते काय? आता पहा बरं, तुम्ही चालले झाबरूच्या घरी पाहायले, मग झाबरूची बहीण आहे म्हणून गेली की नाही शांताबाई भावाच्या घरी? तुम्ही काय म्हणसान शांताराम भाऊ? मला सारखी गोष्ट येते. आता बहीण भावाच्या घरी नाही जाईन तर दुसऱ्याच्या घरी जाईन काय? सांगा सांगा शांताराम भाऊ, तुम्हीच सांगा. सांगतो ना मी तिले. काय होय माय, आंब्याच्या रसापासून भांडणं सुरू शांताबाईच्या घरी, अजून नाही मिटले. घे म्हणा शांताबाईले, पाय दुसऱ्याच्या घरचे भांडणं मिटवतो तू आणि त्याच घरचे भांडणं तू याच्याने मिटून नाही राहिले शांताबाई. मला यायला लागेन एक दिवस. चल जाऊ काय गंमत पाहायले झाबरूच्या घरी, नाही तर लय दिवसाची गेली नाही. चल मी बी जातो. आई, आई कुठे गेली आई तू? ओ आई. रिंकू, आईले घरात शोधून राहिली काय रिंकू तू? ते बाबा आता झाबरूच्या घरी गेली, ते आईले शोधायले. आई झाबरू मामाच्या घरी गेली काय? मला माहित नाही सविता काकू. ते बाबा भेटले होते बे रस्त्यानं, आताच त्या बाबाला भेटून आली मी. शांतीने पाहायला चाललो म्हणत, झाबरूच्या घरी आहे वाटते शांती असं म्हणत बाई मले, म्हणून तुला सांगून राहिली मी. आईले समजत नाही आपल्या घरी पोरगी डिलिव्हरीची आहे. नाही नाही, आता तर आईनं लयच केलं. नाही नाही, आता थांबत नाही मी, आता नाही थांबत. आता मनीषले फोन करतो आणि पटकन गाडी घेऊन ये म्हणतो आणि चल मी आपल्या घरी चाललो जाऊ. रिंकू, सविता नाही काय घरी? सविता काकू दोघी सासू सुना सारख्याच आहेत ते. अति 5 मिनिटं थांबत नाही मी आता. मोठं गर्व आहे व रिंकूले, मायबाबाच्या घरी थांबत नाही म्हणते 5 मिनिटं. कुठे गेली सविता? अरे सविता काकू, पण सासूबाई घरी नाहीत ना माया? अंग टाकलं होतं मी, झोप पडली सविता काकू तुम्ही माई. काय होय माय सविता, सासू घरी नाही, सासा हिंडून राहिला सासूले पाहायले आणि तुला झोप येऊन राहिली. काय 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 करा माय, आजकालच्या सुना कशा आहेत. मी काय मग काय माझ्या सासूच्या मागं जाऊ काय? गेली माझ्या सासरे पाहायले. हे रोज भांडणं करतील, घर सोडून जातील, मी काय याची नांदी लागू काय मग? शकून आत्यात घरी, तुम्ही कधी बोलसान तर मी अंग टाकतो काकू, थकली मी ड्युटीहून आली तर. सविता तू काय थांबली? जा ना झाबरूच्या घरी, शांताबाई असली तर मज्जा येते. चल.
शांताबाई, सांग ना मग अजून काही. काही नाही रे झाबरू, सगळं बरोबर आहे. तशीच आली नाही, तुझी आठवण आली होती, चल म्हटलं झाबरूच्या घरी जाऊ. झाला काय माधुरीचा स्वयंपाक? लय भूक लागली रे झाबरू मले. माधुरी, आण बरं ताट वाढून लवकर, ये लवकर. आली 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 झाबरूजी आली. शांताबाई, आज तू आली, मस्त जेवण करून राहिली. शांताबाई, आज मी लय खुश आहे. बापरे माधुरी, तू तर आंब्याचा रस बनवला मस्त. वा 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 वा, एकच नंबर काम केलं माधुरी तू आता, एकच नंबर. शांताबाई मागच्या बी वर्षी आपल्याकडे आंब्याचा रस जेवली नाही, एकदम चांगला. शांताबाई, आणि चल आता पण घे, भावजाई बी किती खुशी झाली. शांताबाई, चल चल लवकर बस खाली. काय केलं बा माधुरी, बेसन भाकर करतीन झालं.
शांताताई, तुम्ही किती दिवसाच्या आल्या नाही आमच्या घरी. अचानक आंबे आणले होते झाबरूजीनं काल, म्हणून म्हटलं तुमचा आवाज आल्याबरोबर मी आंब्याचा रस केला. बाकी स्वयंपाक झालेलाच होता. बसा लवकर लवकर.
माधुरी, तू ये ना तसले ताट वाढून. शांताबाई, माधुरी बी बसते, बस बस खाली बस. माधुरी, ते ताट ठेव, अजून त्यासाठी आण ताट वाढून ये. तू बी आमच्यासोबत जेवण कर. पोरगी उठली की झोपू देणार नाही, जीव देणार नाही तुले. शांती, मला वाटलंच तू अति आली असेल म्हणून, बरोबर आलो शांती बी. शांती, तू लवकर घरी चल आता, लवकर घरी चल तू. तू माई बहीण आली की भांडणं करतो ना तू, तू आज मी शर्टच करून टाकतो. चल चल लवकर तू. चिंताजी बाबा, मी काय केलं तुमच्या बहिणीला? मी येत नाही आता. मी झाबरू झाबरू, मी जात नाही झाबरू. शांताबाई थांब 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 शांताबाई. चिंताजी बाबा, तुम्ही जास्त मस्ती दाखवू नका, तुम्ही तुम्हाला सांगतो मी. आणि माझा हात सोडा लवकर लवकर, माझा हात सोडा तुम्ही. ना रसानं घासत नाही शांती, तरी हात सोडत नाही. चल लवकर. शांताबाई शांताबाई.
अरे, कधी आंब्याचा रस केला की शांताताईची हीच गती असते. काय झालं काय माहीत. झाबरूजी.